Good morning मित्रांनो. तर मित्रांनो, मी अजून shrivardhan मध्येच आहे. तर आता आलोय का अण्णांच्या फ्रेंडच्या वाडीमध्ये. वाडी म्हणजे आपली इकडची नारळाची बाग. हे बघा, बघू शकता, पूर्ण नारळाची, सुपारीची, केलीची झाडं आहेत. आणि इथे बघा अननस. आम्ही आलोय फिरायला जाता आता. इथनं आपल्याला लगेच निघायचं आहे आता घरी. 8:30 वाजलेत, 9 वाजता आपल्याला निघायचं आहे. तर बघून जातोय शेवटचं नारळ पण घेऊन जायचं आपल्याला. हे बघा, यांची बॅग आहे ती काकांची. सुपारी झाडं बघा.
केली पण.
श्रवण पाहिजे का सुपारी?
आपण नाही.
मग काय खातो? केली आनंद. हा <laughs> अननस आहेत बघ तिथं. अरे हा
काय बारकी झाली असती, खाल्ली असती.
नेऊ ना आपण, एवढं काय विषय.
हो.
जाम मोठी आहे बाग.
नाही बाबा, मागलं नाही अजून. थोड्या वेळाला तिकडे पण पाणी लागतं.
गारवंडा पण मस्त आहे इथं. पूर्ण ओली जागा आहे ना त्यामुळे जरा.
झालंच नाही.
हे बघा, शेवट दिसत नाही, पूर्ण नारळाची आणि सुपारीची झाड आहेत.
ko kam पण आहे.
कुठे कोकम पडले वाटते? कोकम बघ, कोकमा पडलेत बघा.
कुठं पडलं?
हे बघ, तो चांगला आहे. हा
नाही, सगळेच चांगले आहेत. हे असंच दिसणार सगळे. वाळ सुकवले का आपले कोकम.
कसलं मोठे आहेत.
फुटला तरी चांगला तो.
हो मस्त आहेत, फुटले उठले नाही.
अरे सुकवली ना ते एक नंबर.
हा ना, हा
आपण इथं आणतो बाजारातून तसा कलर होतो.
कसले मोठे आहेत बघा ना, टपोर टपोर.
घे पिशवी नाही आणली.
कुठे आहेत? हा आलंय बघ, किती आहेत बघ. खराब आहे.
नाही, माती लागली त्याला.
नाही खराब, खराब नाही कोकम हा खराब नसतो कधी.
हा बघा मात ना.
माती लागली, माती लागली.
पाणी आला इथे. माती लागू दे.
आता वास बघ कसला भारी वास आहे.
ती सुकवली ना बघ
हा, वास बघ.
ओरिजिनल आहे.
अशी काटून.
झाडा दिसत नाही.
ठीक आहे, वर आहे.
हा बघ, हा झाड आहे पलार
ते बघा, हा झाड आहे बघा.
हा पाणी आला.
आलं का इकडे पाणी?
हम्म
हा, हो. कसं गेलं म्हणजे डिझाईन केलं ना तिथनं तिथनं असं असं.
तो चालू करायचा.
बस.
हम्म आंबाचं झाड कुठे?
पुढे असेल.
एवढं गाईस गोळा केलेत आम्ही, तरी अजून आहेत झाडा. चांगला कोकम बघ कसलं बघ, ताजा आताच पडलाय. हा तर गाईस तेवढं ko kam गोळा केलेत. हे बघा सुपारी भेटले. हे बघा ओरिजिनल सुपारी. अरे परली परली गड्या सुपारी, तुझं लग्न दुपारी. तो अंडर गेला काय? हा आंबे झाड कुठे आहे रे?
माहित नाही. तिथे कधीच तिथं झालं.
तर गाईज अरे बघा जामचा झाड बघा, जाम आलेत पण बारीक येतलंय.
बाबा, आंब्याचं झाड
तोडलाय त्याला वरचा शेंडा आहे.
हे बघा आता खायला भेटलं असतं आपल्याला मस्त. वन साईड दोन प्रकारचे जाम आहेत, लाल जाम आहेत आणि एक पिवला.
30 रुपयाला आहे.
तिकडे किती आहे?
आणि काका इकडे नारळ तोडतात आमच्यासाठी.
ते फुकट कोकणात पण
हे बघा
असू दे सर.
एवढा मोठा नारळ आहे.
तुला सुपारी भेटली.
हे बघा,
हे कसे आनंद दिला होता एवढ्याच्या.
सुपारी दाखव. कुठे आहे सुपारी?
हे बघ, हे देख,
हा,
ओ तुमचा अंदाज
ही पण ही काय?
जाम येतो
नारळ असा परवडून विकायला परवडतो का ते ओल्या पाण्याचं?
झाडाचं
हा,
शाल.
झाडाचं चांगलं
सुक्याला रेट चांगला भेटतो ना यापेक्षा ओल्याला.
वाल्याला.
मला 50 रुपये जात असेल नाही तर किती?
मग तो काढताना अलगद काढले पाहिजेत.
हा ना,
असेल पाणी, पाणी असेल.
आई मग
घे.
त्याला नारळ पाणी द्या और
त्याला पण दे, त्यांना पण दे,
आमच्या नाही बे, तुम्हाला नको.
त्यांना दे.
कॉन्टॅक्ट असं तुम्ही एकटेच असता तर कसं आहे, तशी जरी फोन असतो ना पटीक नाही मोबाईल
एक नंबर गोड आहे.
मोबाईल असतो का कशासाठी?
त्याच्यात एवढ्या ह्याच्यात.
हा
हा
खोबरं पण आहे. दुसरं रुमाल आहे का?
मला
रुमाल.
नाही आणलं. मामा कुठे?
एवढं नको मला, एवढं नको थोडं.
गोड आहे ना? चालतं.
इथे एक झाल्यासारखं वाटते भाई, अननस अननस झाल्यासारखं वाटते इथे.
हा कुठं?
नाही, नारळ लय कमी रे.
गोरे
सुपारी भाजणार कधी आता?
बादशाह आहे.
आता कधी?
एवढं दिला तुला, त्यात रस टाका आणि पी <laughs> खोबऱ्यामध्ये.
बाजूला
हे बघ अननस झाड जाम आहेत. हे बघ इकडे पेरू, पेरूची झाडं नाही ना आमच्याकडे. पेरू झोपल इथं पेरू. हा बघ सुपारी, हे बघ.
का भिजलं नारळाच्या पाण्याने
फोड ती निघल बघ त्यातून.
सगळं मीच धरलाय. खायचंच काम करतो.
नारळ सुटते बारीक नारळ. सुपारी, सुपारीचे अनबॉक्सिंग
व्हिडिओ चालूच नाही केली, नाही केली.
केले. हा कसलाच हो व्हिडिओच्या नादामध्ये आलेलं आहे मोठी. अजून तिकडे पण आहे, तिकडे पण आहे अजून. ते बघ फणस, फणस ना दुसरंच काहीतरी. हा आमची आंब्याची झाडा पाहिजे होती ना, पोते भरून घेऊन गेलो असतो. आंब्या झालं असला मोठा.
बारीक आंबे.
चुपी आंबा ना ते चुपायचं.
बारीक आहे तुम्ही.
कसलं मोठं झाड आहे
पिकवू आपण.
ते, चुपी पिया खायला लागतात.
बारीक आहे खरं.
ते बघा आंबा छोटासा सुपी आंबा आहे, चुपून खायला लागतोय. वास एक नंबर आहे, गोड.
बरा काहीतरी बघितला ना,
हा
कधी समजा shrivardhan बीचला आलो तर ह्या वाडीची आठवण राहील ना आपल्याला.
येऊ मामांकडे, मामांकडे येऊ मग.
हा
आला तो.
हा जरा
होती काटे.
पुढं काटा असतो बाबा,
हा मोठा आहे.
पुढे
त्या काट्यावर काढून दे.
नको, खराब होईल मग.
खालचा.
मग पिकणार.
काय जाणूनच घेतलेलं आहे. अजून पिकाच आहे तो, बोलतील पिकतील घरी. चल
पाणी बघ, पाणी आहे.
ह्या गावात लागला बेकार लागला रे बाबा.
हा
ए वीर बघ रे.
वीर आहे.
मारतो बघा कसे मोठे डाकू बिकू.
हा.
कासव पण आम्ही मागे दोन कासव सोडले होते याच्यात. मासे भरपूर आहेत.
मासे आहेत.
पक्षी प्राणी पडतात.
तर चला काय निघूया आता. हे बघा खोताची वाडी,
तुला झाले आमच्या बाग.
मस्त आहे जागा. तुला रास आमच्याकडे. हा
हो चला या इथेच पनवेल आला ना तुम्हाला फोन करतील. हा
गाडीत आता काढू नको. ही गाडीत ठेव, गाडीतच ठेव.
तुमची
मागे आली होती पनवेल आणि मी इकडे होते.
ना
तर चला काहीच आता निघायची तयारी करू, नाश्ता वगैरे करू, भाकरी वगैरे खाऊ आणि निघू आपण. टाइम पण खूप झाला.
ते व्हिडिओ काढ कुठल्या?
कधी मला पण काय बोलला नाही. आता जाताना तूच बोलला, मी येतो संध्याकाळी यायला. काय पण बोलू नका.
चला फ्रेश होतो मी पण आता, खाऊन बिऊन घेतो आणि मग
आज बोलला होता ना.
अहो नाही, दुसरी कामं केली आम्ही, बॅगा भरल्या.
निघायची तयारी करू.
346 minutes later.
तर चला गाईज निघूया आता. मस्त भाकरी आणि मच्छी खाल्ले.
हे काय जमून नाही तुला माहिती कशी.
काकीने मस्त आपली नाचणीची भाकर केली आणि मच्छी केली फ्राय. तर खाऊ घेऊन निघालोय आम्ही. तर काही 9:30 वाजता निघत होता, पण 10:45 वाजायला आलेत तरी अजून आम्ही इथेच होतो. 11 वाजता होता निघायला. 11 म्हणजे 4 तासाची रनिंग, 2पर्यंत पोहोचू वाटतं. चला जंगली बसतो गाडीमध्ये, गरम होते खूप. चला काकी.
आणि आता दुपारीच भरशील का? काय का दुपारीच भरशील?
तर मित्रांनो, पोलार्डला पोचले आता, 12:30 झालेत. तर ऊसाचा रस प्यायला थांबलाय, खूप गरम होतं त्यासाठी आलोय ऊसाचा रस. राईस ऊसाचा रस पिऊन आलोय, मस्त वाटतंय उन्हाळ्यामध्ये प्यायला. ऊन पण लय आज भाई, दररोजच आहे, आता काय बोलायचं नाही. इकडं इकडं ताईला पण घेतलंय पार्सल.
यायला
आता डायरेक्ट नॉनस्टॉप बोरगाव बोरगाव बोरगावला तो सोडायला मला. हा
येतील पण भाऊजी आले तर बरेच आहे. त्याला जेवायला पण थांबायचे अजून. जेवायला थांबा. कोण बोललं जेवायचं?
जेवायला जेवायला कुठे आता?
कोण बोललं जेवायचं?
आता कुठे जेवायला? आता अर्धा तासात पोचू आपण.
अर्धा अजून 70 आहे.
The following day.
पोचले, ताईकडे आलोय. बघा सामान, एवढा सामान घेऊन आलोय. हा मित्रांनो, संध्याकाळचे 7:30 झालेत आणि ताईकडेच अजून तो गपना माकडी दातपाडी पकी आमची
7:30.
ही पेत्री.
पेत्री नाही चिरचिरी वड्याची पकी. तर ताईकडे येऊन झोपलो मस्त, खाल्ल्या वेळेला जेवलो आणि झोपून घेतो इथंच. आता निघालो, आता चाललोय घरी. तर अंश येतोय ना रे तू? ए
मी येते, मी येते, मी येते, मी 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 मी.
तर आता चाललोय घरी. सो फायनली मित्रांनो घरी पोहोचलोय. 4 दिवसात तर घरी आलोय. आल्याला पहिले आंघोळ धुतली मस्त गार पाण्याने, कपडे चेंज केले बाबा, कारण 4 दिवस त्या कपड्याचं काम काढलं, पार वाटलं लावून टाकलं कपड्यांचं तिथं. तर आता मस्त आता जेवून घेतो. ताईकडे होतो, ताईकडे झोपलो आणि जेवण बिवण ताईकडेच केला. आणि डोका पण तो कारण मोबाईल पण स्विच ऑफ झाला, त्यामुळे का ब्लॉग बनवला नाही पुढचा. तर डायरेक्ट घरी येऊन ब्लॉग बनवतोय आणि एंड करूया आपल्या ब्लॉगला इथेच. तर चला मित्रांनो, आपला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला. तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये भेटू. चलो बाय, टाटा.